डॉक्टर आंबेडकरांच्या जीवनात क्रांती घडवून आणणारे तीन गुरु. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तीन गुरुबद्दल माझी आत्मकथा या ग्रंथात पुढीलप्रमाणे लिहिले आहे. स्वतः बाबासाहेब म्हणतात, मी या स्थितीत आलो याचे कारण माझ्यात उपजत काहीतरी होते असे कोणी समजू नये. प्रयत्नाने व कष्टाने मी वर चढलो. मी तीन फक्कड गुरु केले. माझ्या जीवनात त्यांनी क्रांती घडवून आणली. माझ्या उन्नतीला ते कारणीभूत झाले. त्यापैकी माझा पहिला सर्वश्रेष्ठ गुरु Gautam buddha. दादा केळुसकर नावाचे माझ्या वडिलांचे विद्याव्यासंगी स्नेही होते. त्यांनी बुद्धाचे चरित्र लिहिले होते. मला एका प्रसंगी त्यांनी ते बक्षीस दिले. ते पुस्तक वाचल्यावर मला अगदी वेगळाच अनुभव आला. उच्च नीचतेला त्या धर्मात स्थान नाही. रामायण, महाभारत, ज्ञानेश्वरी या ग्रंथावरचा माझा विश्वास उडाला. मी बौद्ध धर्माचा उपासक बनलो. जगामध्ये बौद्ध धर्मासारखा धर्म नाही आणि भारताला जगावायचे असेल तर त्या धर्माचा भारताने स्वीकार करावा असे मला आजही वाटते. माझा दुसरा गुरु कबीर साहेब. त्यांच्या ठिकाणी भेदभाव नव्हता. गांधींना मी नुसते गांधी न म्हणता महात्मा गांधी म्हणावे अशी मला आग्राची पत्र आली व येतातही. पण त्या बाबतीत कोणाचे म्हणणे मी जुमानले नाही. मी त्यांच्यापुढे कबीराचीच उक्ती ठेवेन, मानस होना कठीण तो साधू कैसा बने. तिसरा गुरु महात्मा फुले. माझे तिसरे गुरु महात्मा ज्योतिबा फुले. त्यांचे मला मार्गदर्शन झाले. या तीन गुरूंच्या शिकवणीने माझे जीवन बनलेले आहे.